जालन्यातील घनसावंगी येथे किरकोळ कारणावरून तरुणाची निर्घृण हत्या, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोदलापुरी गावामध्ये एका किरकोळ कारणावरून सत्तावीस वर्षीय तरुणाची अमानुष हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मयत तरुणाचे नाव संभाजी उंडे असून या प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत संभाजी उंडे हे त्यांचे वडील मधुकर उंडे, पत्नी आणि मुलासोबत दुचाकीवरून अंबडच्या दिशेने जात होते. दरम्यान गावातील अर्जुन वाघमारे यांच्या घरासमोर आरोपी आत्माराम मोरे, सचिन मोरे, सुशील मोरे, विशाल मोरे आणि अक्षय मोरे यांनी त्यांची दुचाकी अडवून तू काल आम्हाला शिवीगाळ का केली असा जाब विचारत वाद सुरू केला. वाद विकोपाला जाऊन आत्माराम मोरेने लोखंडी रॉडने संभाजीच्या डोक्यावर आणि डोळ्याजवळ जोरदार वार केले. त्यानंतर सुशील आणि सचिन मोरे यांनी जवळील चाकूने संभाजीच्या पोटावर, डोक्यावर आणि पाठीवर सपासप वार केले. या जीवघेण्या हल्ल्यामध्ये संभाजी गंभीर जखमी होऊन जागीच बेशुद्ध पडला. घटनेनंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जखमी संभाजी याला रुग्णालयामध्ये दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी मयत संभाजी यांचे वडील मधुकर उंडे यांच्या फिर्यादीवरून घनसावंगी पोलीस ठाण्यामध्ये आत्माराम मोरे, सचिन मोरे, सुशील मोरे, विशाल मोरे आणि अक्षय मोरे या पाच जणांविरुद्ध बांधवी कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. घटनास्थळी झालेला हिंसाचार आणि त्यामध्ये निष्पाप तरुणाचा बळी गेल्यामुळे बोदलापुरी गावासह संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे आणि शोककळेचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रशासनाकडून अधिक तपास सुरू असून पुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.